हाय फ्रेंड्स, Swad Kitchenमध्ये मी स्वाती आपल्या सर्वांचे स्वागत करत आहे. तर आज इथे ना आपण मस्त अशी ना गव्हाची पुरणपोळी करणार आहोत. सहसा मैदा खाणं जरा टाळायचंच, गहू छान म्हणजे आरोग्याच्या दृष्टीने चांगले असतात. तशी सोप्यात सोपी रेसिपी मी तुम्हाला दाखवत आहे गव्हाची पुरणपोळी. तर आपला चॅनल सबस्क्राईब केला नसेल ना तर पटापट सबस्क्राईब करून घ्या आणि लाईक आणि शेअर करायला मात्र विसरू नका आणि कमेंट्स करायला देखील विसरू नका. तर ह्या इथे मस्त अशी ना टम फुगणारी बघा कशी पुरणपोळी आहे. तर चला रेसिपीला सुरुवात करूया आपल्या Swad Kitchenमध्ये जाऊन. तर इथे एक वाटी मी हरभऱ्याची डाळ घेतलेली आहे, म्हणजे चणा डाळ. तर इथे 1 तास मी पाण्यामध्ये म्हणजे भिजवत ठेवलेली होती, स्वच्छ धुवून घेतली अगोदर, मग पाण्यामध्ये भिजवत ठेवली होती 1 तास. तर छान मस्त अशी मऊ झालेली आहे. तर याला आता शिजवून घेणार आहोत. तसंच पाणी घेतलेलं आहे, ते गरम करून ठेवलेलं आहे. उकळी आल्यावरती आता डाळ टाकणार आहोत त्याच्यात. मी डाळ ना शिजत ठेवलेली होती, एक 20-25 मिनटं डाळ शिजते ही. आणि शिजतानाच आपल्याला हळद आणि तेल टाकून घ्यायचं आहे. तो इथे बघा डाळ मऊ झालेली आहे छान मस्तपैकी. तर आता मी गॅस बंद करते. इथे चाळणीवरती डाळ आहे ना नितरत ठेवलेली आहे, जेणेकरून आपलं तिचे पाणी ते म्हणजे नितरलं गेलं पाहिजे व्यवस्थित. आणि डाळ देखील बघा कशी मऊ छान मस्तपैकी शिजवलेली आहे. पुरण करायला म्हणजे पुरण आता करूया. तर कढईमध्ये मी गूळ टाकलेला आहे अर्धी वाटी, तुम्हाला पाहिजे तर अजून टाकू शकता. तो छान मस्तपैकी परतून घ्यायचा आहे आणि डाळीतलं पाणी पूर्णपणे निथळलं गेलं पाहिजे, नितळलं गेलं पाहिजे. त्याच्यानंतर आपण डाळ टाकायची आहे. तर डाळ आणि गूळ ना व्यवस्थितपणे असा मिक्स करून घ्यायचा आहे. तर ते गॅसना आपल्याला म्हणजे असं कमीच मिडियमच ठेवायचं आहे आणि छान मिक्स करून म्हणजे असं करून घ्यायचं आहे. हलवत राहायचं आहे सतत, नाहीतर काय होतं की खाली लागण्याची शक्यता असते. त्याच्यामुळे असं एकजीव व्हायला पाहिजे. तर इथे मी 3 वाटे गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. चवीनुसार मीठ टाकायचं आहे आपल्याला आणि ना कलरसाठी हळद टाकायची आहे. हळद टाकली ना की छान मस्त कलर येतो पुरणपोळीला. आणि मिक्स करायचं आहे. आणि मळून घ्यायचं असं जसं आपण चपाती करताना मळतो ना तसं मळायचं आहे. जास्त घट्टही नाही मळायचं पीठ, सैलसरच मळून घ्यायचं आहे. थोडं थोडं पाणी टाकत मळून घेऊया. चला आता पीठ.
आता आता झाकून ठेवणार आहे मी. तर इथे अर्धा तास झालेला आहे. तर तेलाचा हात घेऊन पुन्हा एकदा आपल्याला मळून घ्यायचं आहे. तर अशाने काय तर पोळ्या देखील ना छान लाटल्या जातात. आता इथे तुम्ही पाण्याचा हात देखील लावू शकता गरज असेल तर, शक्यतो नाही गरज पडत. तर मी ते तेलाचा हात घेऊन पुन्हा मळून घेतलेलं आहे पीठ. तर इथे बघा गोळा घेतलेला आहे मध्यम आकाराचा, असं वाटीचा आकार द्यायचा ह्याला. याच्यामध्ये आपण जे पुरण करून घेतलेलं आहे ते आता याच्यामध्ये भरायचं आहे. नंतर पुरण मी आहे ना डाळ जे थंड होऊन दिली आणि नंतर जरा सोमकच असताना आपल्या चाळणीवरती वाटून घेतलेलं आहे पुरण. आणि जेवढा गोळा आहे ना त्याचंच तेवढंच आपल्याला पुरण याच्यामध्ये भरून घ्यायचं आहे. आणि असं वरून आहे ना गव्हाचं पीठ म्हणजे टाकायचं आहे याच्यावरती, असं गव्हाचं पीठ टाकून घ्यायचं वरती आणि व्यवस्थितपणे असं हलक्या हाताने दाब देत सगळ्या कडा आहेत त्या एकसारख्या करायच्या आहेत. मोदक करतो ना तसं. जास्तीचं पीठ काढून टाकायचं, नाही तर घेतलं तरी चालेल. तर छान मस्तपैकी हलका हाताने असं प्रेस करायचं आहे. असं केलं ना की पुरण आहे ते सर्वीकडे म्हणजे पसरलं जातं. आणि आता पुरणपोळी लाटूया ह्याची. कडेकडेला म्हणजे असे पुरण पसरलं जातं आणि पोळ्या देखील छान लाटल्या जातात. तर अशा बघा हलक्या हाताने लाटायचं आहे. ह्याच्या कडा पण लाटायच्या आहेत आपल्याला व्यवस्थितपणे. तर इथे आपली पुरणपोळी ही लाटून झालेली आहे. तुम्ही पाहू शकता कशी मस्तपैकी अशी झालेली आहे. तर एकीकडे मी तवा ही ठेवलेला आहे. तर तवा इथे तापलेला आहे आणि तेल लावून घेतलं प्रथम, नंतर आता ही पुरणपोळी टाकली. आणि छान वरती असे हलकेसे बबल्स आले ना की आपल्याला पलटी करून घ्यायची आहे. ते खालच्या बाजूने ना व्यवस्थित पसायला पाहिजे, फिरवत राहायची अशी हाताने.
आता वरून मी तेल लावलेलं आहे, तुम्हाला पाहिजे तर तूप देखील लावू शकता. बघा इथे छान मस्तपैकी अशी टम फुगत आलेली आहे पुरणपोळी. तर दुसऱ्या बाजून देखील मी तेल लावत आहे. तर इथे बघा कशी मस्तपैकी अशी टम फुगलेली आहे पुरणपोळी, तुम्ही पाहू शकता. इथे पोळी आहे की नाही मस्त अशी गव्हाची पुरणपोळी, तर अशी तोंडात टाकता क्षणीच विरघळणारी आहे. बाकीच्या मी पुरणपोळी आता लाटून घेत आहे. तर इथे बघा मस्त अशी आपली गव्हाची पुरणपोळी किती सॉफ्ट झालेली आहे आणि लुसलुशीत आहे. तर अशी तोंडात टाकता क्षणीच विरघळणारी आहे. तर तुम्हाला आजची ही रेसिपी कशी वाटली ते कमेंट बॉक्समध्ये सांगा. तसंच माझा चॅनल सबस्क्राईब करा आणि लाईक करा. तर चला पुन्हा भेटूया अशाच एखाद्या नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय आणि छान छान मस्त खात रहा.